आता आपण आलो आहेत murbadला, मुक्काम पोस्ट कोंडेसाखरे. तर इथे यांचं प्रशिक्षण केंद्र आहे, सह्याद्री ॲग्रो आयोजित गावरान कुकूटपालन व शेळीपालन प्रशिक्षण केंद्र. तर मला माहीत होतं फक्त कुकूटपालन, पण गोट farming पण तुम्ही देता.
येस, गोट farming पण देतो आम्ही. दुग्ध व्यवसाय, शेळीपालन आणि कुकूटपालन अशा तिन्ही व्यवसायाचं प्रशिक्षण आम्ही इथे देतो.
ओके. आणि यांचं नाव आहे डॉक्टर प्रकाश चौधरी आणि यांचं जे वेटरनरी डॉक्टर केलं आहे हे कोकणामध्ये केलेलं आहे.
हो हो.
त्यासाठी मनापासून धन्यवाद, कारण की आपल्या
कोकण कृषी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे मी.
हां हां ते पण आपल्या जवळच्या गावच्या इथे केलेलं आहे, लांजामध्ये.
हां, लांजामध्ये
किती वर्ष होतात तुम्ही?
1.5 वर्ष तिकडे, 1.5 वर्ष आणि 6 महिने इंटर्नशिप.
1.5 वर्ष केलं. ओके. मग आता वेटरनरी डॉक्टरला आपल्याला किती वर्ष झाले?
मी 91ला डिप्लोमा कंप्लीट केला, तिथून प्रॅक्टिस करतोय. पहिल्यांदा कुत्रा मांजरामध्ये करायचो, नंतर इमू फार्ममध्ये करत होतो. इमू फार्ममध्ये जवळजवळ इंडियातल्या 7 राज्यांमध्ये आपण कन्सल्टन्सी देत होतो. आत्तासुद्धा मी कुत्र्या मांजरामध्ये प्रॅक्टिस करतोय आणि हे ट्रेनिंगचं बघतो आम्ही.
वा,
नॉर्मली शनिवार रविवार आपले ट्रेनिंग सेशन जास्त असतात.
मला वाटलं तुम्ही इथेच शिकला असाल, शहापूर किंवा कल्याण साईडला.
हां, नाही मी
पण जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं आम्ही कोकणातून केलेलं आहे, बरं वाटलं की आज वेटरनरी जे डॉक्टर आहेत ते आपल्या कोकणातून त्यांनी प्रशिक्षण घेऊन आता स्वतःचा व्यवसाय निर्माण केलेला आहे. त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
बरं वाटलं. तर मंडळी, तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही डॉक्टर प्रकाश चौधरी यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
या.
आता आतमध्ये जाऊया आणि यांचं आता युनिट बघूया जिथे ट्रेनिंग घेतलं जातं. इथे आलो, इथे माहिती पण आपल्याला बघायला मिळाली की यांचं नाव पण बघा ना, सह्याद्री विलेज डेव्हलपमेंट फाउंडेशन. याच्यामध्ये कुकूटपालन का करायचं, त्याचबरोबर जाती कुठल्या आहेत कोंबडींची, कोंबड्यांचं, त्याचबरोबर ज्यावेळी त्यांनी ट्रेनिंग घेतली, मग दुग्ध व्यवसायाचं असो किंवा कुकूटपालन असो, त्याचं पूर्ण त्यांनी डेटा इथे पूर्ण लावलेला आहे. म्हणजे त्यांचं कामाची पोचपावती इथे त्यांनी जगासमोर मांडलेली आहे. आणि इथे तुम्हाला सगळं मेडिसिन बघता येईल. त्यांनी बघा मंडळी की आपण जे काम करतो त्याची पूर्ण माहिती त्यांनी ह्या इथे समोर दाखवलेली आहे की पोल्ट्री फार्म पण करतात, गोट फार्म पण करतात आणि डेअरी फार्मवर पण काम करतात. त्यासाठी एक मनापासून बिग थम्सअप.
Thank you. तर बघा, आपल्या या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपण सर्वात जास्त जो फोकस करतो तो म्हणजे पोल्ट्री फार्म आणि त्यातही गावरान किंवा देशी कुकूटपालन यावर. कारण हा आहे ना सर्वात सोपा, सहज कोणीही करू शकतो असा व्यवसाय. कमीत कमी याच्यावर गुंतवणूक असते, कमीत कमी जागा लागते, मार्केट सहज उपलब्ध आहे, लेबर कमीत कमी लागतो, त्यामुळे आणि सहज सामान्यातला सामान्य माणूस कमीत कमी 3000 रुपये गुंतवणूक करून हा व्यवसाय आपण चालू करू शकतो. म्हणजे सामान्यातला सामान्य शेतकरी एक त्याच्यासाठीचा शेतीसह जोडधंदा 3000 रुपयामध्ये निर्माण करू शकतो आणि त्याबद्दलची पूर्ण डिटेल्स आपण या ट्रेनिंगमध्ये सांगत असतो. त्यानंतर गोट फार्म. गोट फार्म हे असंच आहे की कमीत कमी गुंतवणूक, कमीत कमी पैशांमध्ये आपण कसा व्यवसाय उभा करू शकतो हे आपण सांगितलेलं आहे. डेअरी farming थोडासा खर्चिक व्यवसाय आहे, पण ज्यांना कोणाला डेअरी farming मध्ये इंटरेस्ट असेल त्यांचंसुद्धा प्रशिक्षण आपण देत असतो. या प्रशिक्षणामध्ये आपण बेसिकली ग्रामीण भाषेमध्ये सर्वांना समजेल अशा पद्धतीने या गोष्टी सांगत असतो. याचं अर्थशास्त्र, याच्यामध्ये खाद्यावर तुम्ही कशा प्रकारे तुम्ही स्वतः खाद्य बनवून पैसे वाचवू शकता, त्याचबरोबर पोल्ट्री फार्म आणि गोट फार्म हा एक असा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी पैशात खाद्य निर्मिती करून आपण आपला व्यवसाय कसा मोठा करू शकतो. कारण बघा, जिवंत प्राणी आणि पक्ष्यांमध्ये जेव्हा तुम्ही व्यवसाय करता तेव्हा त्यामध्ये सर्वात मोठा की इन्ग्रेडियंट्स जो आहे तो म्हणजे खाद्य आहे. कारण तुम्ही समजा जर 25 रुपयाचं पिल्लू घेतलं, फॉर एक्झाम्पल 25 रुपयाचं पिल्लू घेतलं तर त्याच्यावर 75 रुपये हा खाद्याचा खर्च होत असतो. ठीक आहे, साधारण 3 ते 5 महिन्याचा.
तो किती महिन्याचा? 3 ते 5 महिने.
ठीक आहे, मग तो खर्च कसा कमी करता येईल, कारण तुमचा खर्च जेवढा वाचेल तेवढं तुमचं प्रॉफिट मार्जिन वाढणार.
हं, हं.
त्याचबरोबर मार्केटिंग, बघा लोक वेगवेगळ्या प्रकारे प्रशिक्षण देतात, लोकांना थोडंसं गुमराह करतायत, मोठ्या प्रमाणावर कुकूटपालन करायला लावतायत आणि त्याच्यामध्ये मार्केटिंगचे प्रॉब्लेम येतात.
हं, हं.
मग मार्केटिंग कसं करावं? आता आपण जर गावरान किंवा गावठी कोंबड्या करत असू तर त्याचं मार्केट, लोकल मार्केट हेच महत्त्वाचं आहे, कारण लोकल मार्केटला खूप चांगलं प्रॉफिट मिळतं. मग हे गणित कसं जुळवायचं हे सगळं आपण ट्रेनिंगमध्ये सांगतो. बघा, कुकूटपालन करणं, गोट farming करणं किंवा डेअरी farming करणं हे शेतकऱ्याला शिकवण्याची गोष्ट नाही आहे, कारण त्याच्या नसानसात पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय चालत आलेला आहे. पण या व्यवसायाचं व्यावसायिक रूपांतर करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल हे शिकवण्याचा आपण प्रयत्न करतो. टेक्निकल गोष्टी बघा, कधी समजा पोल्ट्रीमध्ये असू देत किंवा गोट farming मध्ये असू किंवा डेअरीमध्ये असू, टेक्निकल इश्यू एखादा सुटू शकतो. आज इंटरनेटचं युग आहे, एखादा प्रश्न तुम्हाला पडला, तुम्ही नेटवर जाऊन गुगलला विचारलं तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळू शकतो. पण एक व्यावसायिक बनवण्यासाठी त्यांनी कुठली चूक करू नये, कुठल्या चांगल्या गोष्टी कराव्यात, कुठल्या गोष्टी टाळाव्यात आणि या व्यवसायाचं रूपांतर मोठ्या व्यवसायात कसं करायचं हे जर बघायचं असेल तर आपल्याला ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
व्यवसाय, कुठलाही व्यवसाय हा असफल होण्याची 3 ते 4 कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे ज्ञान नसणं.
त्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. दुसरं आहे आर्थिक गणित. प्रत्येक व्यवसायाचं एक आर्थिक गणित असतं. ते आर्थिक गणित जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही या व्यवसायामधनं आऊट होऊ शकता किंवा तुम्हाला लॉस येऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे उद्दिष्ट. प्रत्येक व्यवसायाची वेगवेगळी उद्दिष्ट असतात. ही उद्दिष्ट जर तुम्हाला क्लिअर नसतील तरीसुद्धा तुम्ही या व्यवसायामध्ये लॉसला जाऊ शकता. हे सगळं समजून घ्यायचं असेल. त्याचबरोबर बघा, कुकूटपालन असू देत किंवा डेअरी फार्म, प्राण्यांमध्ये आजार हे खूप कमी असतात. माझं मत तर आजारच नसतात. जर त्यांना आपण स्वच्छ जागा, स्वच्छ पाणी, चांगलं खाद्य, पोटभर खाद्य आणि त्यांची जर काळजी घेतली तर यात आजार नसतात. फक्त प्राण्यांमध्ये जास्तीत जास्त जे काही आजार येतात ते आणि त्यातून लोकांचा लॉस होतो ते म्हणजे व्हायरल इन्फेक्शन किंवा विषाणूजन्य आजार, ज्याला आपण साथीचे रोग म्हणतो. या साथीच्या रोगासाठी कुठल्या कुठल्या लसी दिल्या पाहिजेत, कुठल्या वेळेला दिल्या पाहिजेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर खाद्य समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्पेशली कुक्कुटपालनामध्ये मार्केटिंग सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ती समजून घेतली पाहिजे. आर्थिक गणित समजून घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या प्रशिक्षणामध्ये देत असतो. त्याचबरोबर आपण आपल्या प्रशिक्षणार्थींना NSDC approved, म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं NSDC हे जे डिपार्टमेंट आहे यांचं अप्रूव्ड सर्टिफिकेट देतो की जे कुठल्याही प्रकारचे तुमचे बँक लोन असू देत, तुमची कुठलीही गव्हर्नमेंटची स्कीम असू देत, यासाठी उपयुक्त आहे.
जसं तुम्ही सांगितलं आहे की बँक लोनसाठी काही बँकांमध्ये गेल्यानंतर कुक्कुटपालनला लोन दिलं जातं, असे बरेच मॅनेजरला माहीत नसतं, मग त्यावेळी काय करावं लागतं?
ॲक्च्युली एक लक्षात घ्या, कुकूटपालन यासाठी बँकेकडनं लोन होत नाही. त्याला कारण असं आहे की हा त्यांचा हे काय आहे, त्यांना माहिती काय आहे की ब्रॉयलर आणि ते एक महिन्यामध्ये हे लोक विकणार, म्हणजे आमच्या लोनची सिक्युरिटी काय.
ओके. हं, हं.
म्हणून जर कुक्कुटपालनासाठी लोन असेल तर थ्रू गव्हर्नमेंट ज्या योजना आहेत, म्हणजे सुरुवातीची योजना तुमची ग्रामपंचायतीकडनं आहे, पंचायत समितीकडनं आहे, जिल्हा परिषदेकडनं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आहे, स्टेट गव्हर्नमेंटकडनं आहे, या योजनांमधनं तुम्ही बँकेकडे गेलं तर तुम्हाला लोन इझिली होतं.
ओके.
अदरवाईज कुक्कुटपालनामध्ये ॲक्च्युअली बँक तुम्हाला कधी लोन देत नाही. बँक फक्त लोन देते शेडसाठी, कारण ती स्थावर मालमत्ता आहे. बँकेचा बघा, बँक तुम्हाला दोन गोष्टीत लोन देते, एकतर स्थावर मालमत्तेवर किंवा तुमच्या क्रेडिटला. मग तेही आपण सांगतो की बँकेकडे नॉर्मली आपला मराठी माणूस काय असतो, इथे प्रशिक्षण घेतलं, सर्टिफिकेट मिळालं, घरी जातो, सातबारा 8 फेरफार जमा करतो आणि एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून बँकेत जाऊन बसतो, मला लोन पाहिजे. बँक असं लोन देत नाही. बँकेची लोन घेण्याची एक सिस्टीम असते, पत तयार करण्याची एक सिस्टीम असते, जी आपण लोकांना सांगतो.
हे बँक लोन कसं मिळवायला पाहिजे याची एक सिस्टम असते. बँकचा मॅनेजर स्वतःहून तुम्हाला विचारणार आहे, साहेब तुमचा जो व्यवसाय आहे त्याच्यासाठी काही लोन द्या, तुम्हाला हवं असेल तर करा. बँक लोन घेण्याची प्रोसेस कशी आहे, त्याच्यामध्ये काय काय पेपर्स आपण आधीच जमा करून ठेवले पाहिजे, बँकेबरोबर कसा व्यवहार केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी या प्रशिक्षणामध्ये आपण <clears throat> उलगडून सांगतो सोप्या भाषेमध्ये. त्याचबरोबर या पक्ष्यांना किंवा प्राण्यांना येणारे आजार, त्यांच्यावरचे बेसिक उपचार, ते आजार कसे ओळखायचे, त्यांचं लसीकरण कसं करायचं, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित इत्थंभूत माहिती आपण या प्रशिक्षणात देत असतो. त्याचबरोबर आमची एक स्पेशालिटी अशी आहे की ज्या ज्या बॅचेस लागतात त्या बॅचेसचं एक व्हॉट्सअप ग्रुप तयार होतो आणि या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या शेतकऱ्याला शेवटपर्यंत त्याला जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत त्याला सपोर्ट दिला जातो. म्हणजे त्याच्याकडे येणारे आजार, त्याच्यावर काय उपचार करायला पाहिजेत हे सांगितलं जातं, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, त्यांनी फार्म डेव्हलपमेंट करताना काय काळजी घेतली पाहिजे, किंवा हे तर आपलं निःशुल्क असतं, पण एखाद्याला मोठ्या प्रमाणावर किंवा चांगला फार्म करायचा आहे आणि त्याला ॲक्च्युअल साईट व्हिजिट करून हे पाहिजे असेल, त्याला मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते मार्गदर्शनसुद्धा आपण देतो, फक्त ते सशुल्क असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणातल्या तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील आणि तुमचा व्यवसाय यशस्वीरित्या चालवायचा असेल तर तुम्ही आमच्या सह्याद्री ॲग्रो किंवा सह्याद्री विलेज डेव्हलपमेंट फाउंडेशन येथे येऊन प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. आमचे जे काही नंबर्स, कॉन्टॅक्ट नंबर्स आणि ॲड्रेस आहे ते खाली <clears throat> scroll होत आहे, तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आमच्याकडे येऊन हे प्रशिक्षण घेऊ शकता आणि आपला व्यवसाय यशस्वी करू शकता.
आपल्याला ट्रेनिंग घ्यायची आहे तर यायचं असेल तर कसं यावं लागेल कल्याणवरून?
murbad पासून सर्वात जवळचं जे रेल्वे स्टेशन आहे ते कल्याण. महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणावरून कल्याणला तुम्हाला येता येतं. कल्याणवरून ST bus पकडून कल्याण murbad किंवा कल्याणवरून नगर बीडकडे जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेसमधनं तुम्ही murbadला उतरू शकता. murbadवरून सुद्धा इथल्या लोकल बसेस असतात, ती लोकल बस पकडून तुम्ही शिवळ्याला येऊ शकता किंवा तिथून तुम्हाला रिक्षा किंवा शेअर जीप्स असतात त्यांच्याकडून शिवळे या गावात यायचं आहे. शिवळे या गावात आल्यानंतर आमच्या कॉर्डिनेटर्सला कॉन्टॅक्ट करावा, म्हणजे तो तिथून पुढे तुम्हाला कसं यायचं, हार्डली 2 किलोमीटर आत यायचं आहे तुम्हाला आपल्या फार्मपर्यंत, कसं यायचं त्याची व्यवस्था करून देऊ शकतात.
तुम्ही नाशिकवरून येत असाल तर नाशिकवरून तुम्ही शहापूरला उतरा. शहापूरवरून शहापूर murbad अशा कंटिन्यूस अर्ध्या अर्ध्या तासांनी बसेस आहेत, ती बस पकडून शिवळ्या इथे उतरू शकता. तुम्ही नगर किंवा आळेफाटा या मार्गे येणार असाल तर त्या येणाऱ्या सगळ्या बस, कल्याणकडे जाणाऱ्या, भिवंडीकडे जाणाऱ्या सगळ्या बस शिवळे या बस स्टॉपला थांबतात. तिथे शिवळे या बस स्टॉपला आपल्याला उतरायचं आहे. पुण्यावरून तुम्ही ट्रेननी येत असाल तर तुम्ही कल्याणला येऊ शकता. स्वतःच्या गाडीने येत असाल तर खोपोलीवरून राईट मारून बदलापूर मार्गे इकडे येऊ शकता किंवा म्हसा मार्गे, कर्जत म्हसा मार्गे तुम्ही शिवळ्या या गावापर्यंत पोहोचू शकता. जर तुम्ही पुण्यावरून बसने येणार असाल तर आळेफाट्यामार्गे सुद्धा बस उपलब्ध होईल तुम्हाला किंवा कल्याण मार्गे सुद्धा बस उपलब्ध होईल. महाराष्ट्रातल्या कुठल्याही ठिकाणावरून तुम्ही येऊ शकता. ही जी जागा आहे शहापूर murbad, ही जी जागा आहे हा गोल्डन ट्रायंगलचा सेंट्रल आहे. मुंबई, पुणे आणि नाशिक या गोल्डन ट्रायंगलचा हा सेंटर आहे आणि प्रवासासाठी रात्र आणि दिवस असा काही प्रॉब्लेम नाही. रात्रभर दिवसभर गाड्या चालू असतात. हा कल्याण नगर हायवे आहे, या हायवेवर हे गाव आहे शिवळे. आपण जेव्हा ट्रेनिंग घेतो तेव्हा ही सगळी मेडिसिन्स दाखवतो. या मेडिसिन्सचा काय उपयोग आहे, ही मेडिसिन्स का वापरावी, इथे तुम्हाला चार्टमध्ये सुद्धा मेडिसिन्स दिसतात. ही मेडिसिन्स काय वापरावीत, याचा काय उपयोग होतो, हे सगळं आपण तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर समजा उदाहरणार्थ तुम्ही <clears throat> ज्या आपण अँटीबॅक्टेरियल स्प्रे कोर्सुलिन आहे किंवा B904 आहे, या औषधांचा काय काय उपयोग होतो, तुम्हाला स्प्रे करायला म्हणजे निर्जंतुकीकरणासाठी होतो. तसंच समजा आता ही कोंबडी इथे अंड्यावर बसलेली आहे, ठीक आहे, या अंडी जर साफ करायची असतील तर आपल्याला कोर्सुलिन वापरावं लागतं, B904 वापरावं लागतं. या गोष्टी ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण तुम्हाला सांगू शकतो. ही जी अंडी आहेत ही स्वच्छ अंडी दिसत आहेत. बघा, गावठी कोंबडीमध्ये नॉर्मली तुम्हाला अंडी असं चिखलाने भरलेले वगैरे दिसतात, मग ही साफ कशी करायची? हे आता एक पिल्लू निघालंय बघा बाहेर. हे आता 20वा दिवस झालेला आहे, संपत आलेला आहे. त्याच्यामुळे एक एक अंडा आता अंड्यातून पिल्लू बाहेर निघायला लागलंय. ह्या आज आणि उद्यामध्ये या अंड्यांमधनं पिल्लं निघणार आहेत. अशा सगळ्या या औषधांचा उपयोग कधी करावा, किती करावा, कसा करावा, या सगळ्या गोष्टी आपण प्रशिक्षणामध्ये सांगत असतो. बरं, आपल्या प्रशिक्षणामध्ये आपण कमीत कमी औषधं वापरून आपलं farming कसं करता येईल हे सुद्धा सांगतो, कारण नॅचरल रेमेडीजसुद्धा काही आपण सांगतो. फॉर एक्झाम्पल, आपण ह्या ज्या कोंबड्या बसतात यांच्या अंगावर पिसवा होतो छोटा छोटा, ठीक आहे. हा पिसवाचं यात औषधंसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण आपण गावात राहतो, गावामध्ये काही वनस्पती आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्या वनस्पतींची पानामधून किंवा त्या वनस्पतींच्या खोडामधून किंवा त्या वनस्पतींच्या पानांचा रस काढून आपण याचा उपद्रव कसा थांबवू शकतो, गोचड्यांचा उपद्रव कसा थांबवू शकतो, प्लस तुमच्याकडे जर डेअरी फार्म असेल, तिथे तुम्हाला गोचड्यांचा प्रादुर्भाव असेल तर तिथं तुमच्या कोंबड्यांचा कसा उपयोग होतो, या सगळ्या गोष्टी आपण सांगत असतो. आणि आपलं हे जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण म्हणजे प्रशिक्षण म्हणून नसतं, तर एक संवाद असतो. तुमचे प्रश्न माझी उत्तरं, माझे प्रश्न तुमची उत्तरं, अशा संवादातून खेळीमाळीच्या वातावरणात एकदम लोकल भाषेत, कुठल्याही प्रकारची टेक्निकल भाषा न वापरता सर्वांना, म्हणजे अगदी तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, शिकलेले आहात, अडाणी आहात, असा कुठलाही भेदभाव राहत नाही आणि तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजतं. आत्तापर्यंतचे जे जे लोक आपल्याकडनं प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत त्यांच्या जे रिप्लायस आहेत ते तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बघायला मिळू शकतात. सह्याद्री ॲग्रो म्हणून आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला बघता येईल. आपण आत्तापर्यंत 8500च्या वरती लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आपल्याकडे 6000 लोकांचा डेटा आहे. सुरुवातीला कसं आमची नवीन नवीन जेव्हा काम चालू होतं तेव्हाचा डेटा नाही, पण त्यानंतर आम्ही डेटा स्टोअर करायला सुरुवात केली. साधारण 6,000 ते 6,250 लोकांच्या ॲड्रेस, फोन नंबरपासून सगळं आहे. ज्या त्यांच्या आजही प्रतिक्रिया येतात आणि ते जे ग्रुप आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत ते आजही डिलीट झालेले नाही आहेत. ह्या ग्रुपवर जे जे लोकांनी सुरुवात केली, त्यांना काही प्रॉब्लेम आले, त्याचे प्रॉब्लेम किंवा त्यांच्या सक्सेस स्टोरीज या आपल्याकडे आहेत.
आपल्या ट्रेनिंगचं टायमिंग काय आणि महिन्यातून किती वेळा असतं?
नॉर्मली आपण हे जे ट्रेनिंग आहे हे रविवारी ठेवतो. एक रविवारी पोल्ट्री फार्म, एक रविवारी गोट फार्म, मधीच एखाद्या रविवारी जर प्रशिक्षणार्थी पूर्ण असतील तर डेअरी फार्म. नॉर्मली रविवारी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30. सुरुवात आपण 10ला करतो, 5:30 सांगतो, पण ते 6, 7 कधी वाजतात ते समजत नाही, पण 10 ते 5:30 या वेळेमध्ये हे प्रशिक्षण असतं. त्याचबरोबर आपल्याकडे जर सफिशियंट लोकं असतील तर आपण गोट आणि पोल्ट्री या दोन गोष्टी ऑनलाईन ट्रेनिंग पण देतो. ते एकदा ट्रेनिंग चालू केलं की 5 दिवसाचं ट्रेनिंग असतं, संध्याकाळी 8 ते 10 हे त्याचं टायमिंग असतं. कारण काय होतं, बऱ्याच लोकांना नॉर्मली रविवारी सुट्टी नसते, शुक्रवारी सुट्टी असते, पण त्याला प्रशिक्षण करायचं आहे. त्याचबरोबर कामावर जायचं असतं, मग कामावरून आल्यानंतर तो 2 तास देऊ शकतो. या हिशोबाने आपण संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत ऑनलाईन ट्रेनिंग करतो. ह्या बॅचेस महिन्यातून किंवा 2 महिन्यातून 1-2 बॅचेस, एक पोल्ट्री, एक डेअरी आणि एक गोट फार्म अशा बॅचेस ह्या लागत असतात. डेअरी शक्यतो आपण ऑनलाईन करत नाही, पण पोल्ट्री आणि गोट आपण कंटिन्युअस ऑनलाईन करतो. महिन्यातून एक तरी बॅच असतेच असते.
ओके, धन्यवाद. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हे तुमच्यापर्यंत हे प्रशिक्षण पोहोचवण्याची संधी द्या. आम्ही तुमच्यासाठी काम करत आहोत.
एक शेवटचं विचारतो, ट्रेनिंग तर तुम्ही देतायच, पण आम्हाला पिल्लं पाहिजे असेल, म्हणजे ज्या मंडळींना पिल्लं पाहिजे असेल तर मिळतील का?
बघा, आम्ही <clears throat> कुठल्याही प्रकारे खरेदी विक्रीचा व्यवहार करत नाही, कारण माझं स्वतःचं असं मत आहे, ज्या दिवशी मी खरेदी विक्री या व्यवसायात पडेल त्या दिवशी मी प्रशिक्षणापेक्षा लोकांच्या पैशावर नजर ठेवून असेल की माझ्याकडनं जास्तीत जास्त पक्षी कसे विकले जातील, मला त्यात कसा जास्त नफा होईल. आमचं सह्याद्री विलेज डेव्हलपमेंट फाउंडेशनचं एक ब्रीदवाक्य आहे, ते म्हणजे लोकांपर्यंत ज्ञान पोचवणं आणि आपल्याला व्यावसायिक घडवायचे आहेत. त्यामुळे आपण खरेदी विक्री या व्यवसायात पडत नाही, आपण कोणाचंही नाव रेफर करत नाही. लोकांनी आपलं आपलं जे काही पक्षी घ्यायचे आहेत किंवा अंडी घ्यायची आहेत ते त्यांनी त्यांनी त्यांचं त्यांचं शोधायचं आणि त्यांनी घ्यायचं. फक्त हे कशा प्रकारे करायला पाहिजे, पिल्लं घेऊन करायला पाहिजे का, 1 महिन्याची पिल्लं घेऊन करायला पाहिजे का, किंवा 5-6 महिन्याच्या तलगी घेऊन करायला पाहिजे का, हे सगळं आपण दाखवतो. त्यातून मग तुमच्याकडे भांडवल किती, तुमच्याकडे जागा किती, तुमची तयारी किती आहे मेहनत घेण्याची, याप्रमाणे तुम्ही डिसिजन घेऊ शकता आणि तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून हे पक्षी घेऊ शकता. कसं असतं की हे पक्षी विकणं आणि विकत घेणं याच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी असते. ही कॉन्ट्रोवर्सी कुठल्या प्रकारची होऊ नये यासाठी आपण या व्यवसायात पडत नाही, कारण आपल्याला प्युअरली ज्ञान द्यायचं आहे लोकांना.
आज आपण आलो होतो कुकूटपालन म्हणजे पोल्ट्रीबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो होतो. शहापूरला आपण कुकूटपालन म्हणजे पोल्ट्री आहे तर त्याबद्दल आपण माहिती घेतली. त्यानंतर आपण आलो murbadला सह्याद्री विलेज डेव्हलपमेंट फाउंडेशन यांच्या इथे आलो, कारण की ट्रेनिंग, कारण की कुकूटपालन करायचं म्हटलं तर ट्रेनिंग महत्त्वाची आहे. पक्ष्यांना आजार येतो, औषधं कुठली द्यायची, त्याचबरोबर पक्षी 500 ग्रॅम नंतर त्याला कुठला डोस देणं गरजेचं आहे, आणि त्याचबरोबर पावसामध्ये, हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये त्याचं कसं नियोजन करावं लागतं, अंड्यांचं नियोजन कसं करावं लागतं, त्यासाठी आपण आलो होतो. तर या सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही आहे ना murbadला ट्रेनिंगसाठी या. सह्याद्री ॲग्रो यांचं यूट्यूब चॅनल आहे, तिथे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर खाली डिस्प्लेला नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ट्रेनिंग सेशन अटेंड करणं गरजेचं आहे. ज्यांना कुकूटपालन करायचं असेल आणि त्यांना व्यवसाय मोठा करायचा असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त एवढं आहे की यूट्यूबच्याद्वारे तुम्ही कुकूटपालन करू शकता, पण आजार आला, त्याचबरोबर मोर्टॅलिटी झाली म्हणजे पक्षी मेला, त्यानंतर काय करायचं? मग काय होतं की जे कुकूटपालन करणारे असतात ते स्ट्रेसमध्ये जातात, पक्षी तर मरूनच जातात, पण तो जो व्यक्ती स्ट्रेसमध्ये जातो तो काय करतो, माघार घेतो आणि व्यवसाय बंद करतो.
100 पिल्लं असेल तर त्याच्यामध्ये 5 ते 10 मोर्टॅलिटी ठीक आहे, पण 50%च्या वरती मोर्टॅलिटी झाली म्हणजे जीवितहानी झाली पक्षाची, मग तो व्यवसाय करू शकणार नाही. म्हणजे कुकूटपालन असो, गोट farming असो किंवा तुम्ही दुग्ध व्यवसाय करत असाल तर तुम्हाला असे व्यवसाय करायचे असेल, कारण की ते आहेत लाईव्ह स्टॉक म्हणजे जिवंत पक्षी प्राणी, कारण की त्यांना ते वाचवायचं आहे. कारण की आपल्याला जसा आजार येतो तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो आणि आपल्याला ते डॉक्टर मेडिसिन देतात. मग आपल्यालाच आपल्या ह्या पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी आपल्याला स्वतः डॉक्टर होणं गरजेचं आहे. मग त्यासाठी प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. एक दिवस तुमचा जाईल प्रशिक्षणासाठी, पण पिढीनपिढी त्याचबरोबर तुमच्या पुढच्या पिढीला पण तुम्ही तो नॉलेज देऊ शकता. ॲटलिस्ट 10% तरी तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळाली 100पैकी तरी भरपूर आहे. 100पैकी तुम्हाला काहीच माहीत नसेल तर मग व्यवसाय करून काहीच होणार नाही. ॲटलिस्ट तुम्ही ज्ञान देणं गरजेचं आहे. इथे तुम्ही एक दिवस वेळ काढून या. सकाळी 10 वाजता सेशन चालू होतं, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतं. तर एक दिवस अटेंड केलात तर तुम्हाला ॲटलिस्ट नॉलेज मिळून जाईल. मग ज्यांना कुकूटपालन करायचं आहे किंवा दुग्ध व्यवसाय करायचा आहे किंवा गोट farming करायचं आहे तर नक्कीच तुम्ही सह्याद्री फाउंडेशनला एकदा कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे काही डाऊट्स आहेत ते नक्कीच क्लिअर होऊन जातील. आणि इथे आल्यानंतर समजलं की कुकूटपालन, कारण की आज आताही माझा व्यवसाय अजून मोठा नाही झाला आहे, पण मला भविष्यामध्ये मोठा करायचा आहे, तर अजून शिकणं गरजेचं आहे. जेवढं मला वाटायचं की अरे या या गोष्टी केलं तर याच्यामध्ये फायदा आहे, तर भविष्यामध्ये मी ट्रेनिंग तर घेत राहणारच आहे. कारण की जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुमचं ज्ञान वाढत जाणार आहे आणि शिकायला कुठलंही वय नसतं. मग कुकूटपालनमध्ये तुम्ही शिकलेला असाल किंवा तुम्ही गावचे आहेत अंगुठाछाप तरी तुम्ही इथे प्रशिक्षण घेऊ शकाल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण त्या अगोदर तुम्हाला सांगतो, Sahyadri village development
foundation.
Foundation यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही डाऊट्स आहेत, जी शंका आहे ते क्लिअर करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.